दलित मित्र, शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांचा पुतळा अनावरण सोहळा शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता संपन्न होणार आहे. स्थळ मागास समाज सेवा मंडळ, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर.
दलित मित्र शिक्षण महर्षी चंद्राम गुरुजी यांच्याबद्दल बोलायचं तर दलित, भटक्या विमुक्त जाती, लमाण ह्या तांड्यावर राहणाऱ्या, वाडी वस्तीवर राहणाऱ्या लोकाला आणून स्थिर करून त्यांना शिक्षणाच्या दारं उघडी करून दिली, त्यांना शिक्षित केलं आणि एक नवा समाज निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्याने त्यांच्या जीवनामध्ये केला आणि आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते त्यांनी तयार केले. त्यांचा आदर्श म्हणजे त्यावेळे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी चंद्राम गुरुजी असू देत, कमळे गुरुजी असू देत, त्याचबरोबर भीमराव गुरुजी असू देत, अशा कार्यकर्त्यांची एक फळी बांधून समाज सुधारण्याचं काम सातत्यानं करत राहिलेलं आहे. अशा चंद्राम गुरुजीच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होत आहे आणि त्या कार्यक्रमाला मी माझ्या शुभेच्छा देतो.
मी विजय शाबादी, संस्थापक, मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ, विजापूर परिसर. आज या ठिकाणी विजापूर भागातील कर्मयोगी आदरणीय चंद्राम गुरुजी यांच्या पुतळा अनावरण प्रसंगी या ठिकाणी त्यांची माहिती आपण सर्वांना थोडीशी व्हावं म्हणून या ठिकाणी मी हे बोलत आहे. मी सध्या या नेहरूनगरच्या ज्या शासकीय ग्राउंडवर आहे, हे ग्राउंड 1984 साली या ठिकाणी स्मशानभूमी होती आणि येथील नागरिकांची अशी मनोगत होते की या ठिकाणचं स्मशानभूमी काढावं. तर लोकनेते बाबुराव अण्णा चाकोते, कमळे गुरुजी, नरहर व्यंकटेश कुलकर्णी शहर काँग्रेसचे अध्यक्ष होते त्या काळात, नंतर भीमराव जाधव, लालसिंग राजपूत अशा 7 लोकांची मीटिंग कलेक्टरने घेतले आणि त्या काळात कलेक्टर साहेबांनी हे चंद्रा गुरुजींना सांगून 1 एकर जमीन चंद्राम गुरुजी त्यावेळेस आपल्या जमिनीतून दानपत्र केले, म्हणून त्या ठिकाणी स्मशानभूमी झाली आणि ही स्मशानभूमी रत्नाकर गायकवाड कलेक्टरनी ही जागा हलवली. म्हणून आज हे नेहरूनगर ग्राउंड जे आहे ते चंद्राम गुरुजी, लालसिंग गुरुजी, बाबुराव चाकोते, कमळे गुरुजी, नरू मास्तर या सगळ्याच्या सान्निध्यातून झालेलं आहे आणि त्याचा एकमेव साक्षीदार फक्त मी एकटा उरलो, बाकी सगळे कैलासवासी आहेत. सांगायचा उद्देश काय, ज्या माणसाने आयुष्यामध्ये काही चांगलं काम केले त्याचं कौतुक व्हायला पाहिजे. तर त्या माणसाने या ठिकाणी विजापूर परिसर भागामध्ये लालसिंग गुरुजी, चंद्राम गुरुजी यांनी जे मनोगत आजपर्यंत केले, चांगले काम केले, त्या ठिकाणी खरोखर त्यांचं नाव घ्यायला काही हरकत नाही. अशा एका कर्मयोगी माणसाचा आपण या ठिकाणी पुतळा अनावरण करणार आहोत.
FM Chavan, Solapur महानगरपालिकेचा माजी अधिकारी. आज 84पासून मी या ठिकाणी राहतो आणि हे 22 सोसायट्या होत्या, त्यातल्या 2 सोसायट्या ह्या. तर या ठिकाणी अनधिकृत वापर होत होता. तर या ठिकाणी ग्राउंडची कुठलीच सोय नव्हती. या भागात ज्या वसाहती वाढल्या त्या लोकांना कसलीच सोय नव्हती. तर माननीय कलेक्टर, त्या तत्कालीन कलेक्टर रत्नाकर गायकवाड साहेब या ठिकाणी व्हिजिट दिले आणि या समाजाचा वापर जास्त या ठिकाणी होत होता. आणि तर त्या ठिकाणी त्यांनी चंद्राम गुरुजी, लालसिंग सर यांना बोलावून त्यांना सांगितलं की बाबा असं असं आपण सोय करणार आहोत, तर तुम्ही जरा हे करा, सहकार्य करा. आणि गुरुजींनी तात्काळ त्याला येस म्हणलं चंद्राम गुरुजींनी, आणि हे ग्राउंड झालेलं आहे. आज हजारो नागरिक या ठिकाणी सकाळ संध्याकाळ या ग्राउंडचा फायदा घेतात. त्याला काही अंशी चंद्राम गुरुजीचा देखील सिंहाचा वाटा आहे. शिक्षण महर्षी आहेत, त्यांचा पुतळ्याचं अनावरण 12 तारखेला होत आहे. त्याला आमच्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा.
मी सिद्धेश्वर हायस्कूलचे उपमुख्याध्यापक श्री होर्तीकर सर. मी 1965पासून इथं आलेले आहे. चंद्राम गुरुचे कार्य जे आहेत ते त्यांनी बऱ्याचशा गोष्टी केले. शैक्षणिक महर्षी असून शिक्षण संस्था वाढवले. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं, आत्ता जे सर्वांनी सांगितलं, हे ग्राउंड जे आहे, मी माझ्यासमोरच हे रत्नाकर गायकवाड आणि कलेक्टरनी तो आपल्या ताब्यात दिलेलं आहे, हे आपल्याला माहीत आहे. मी पूर्वीपासून क्रीडा क्षेत्रामध्ये बरंचसं नैपुण्य मिळवलेलं आहे आणि त्या दिशेने ग्राउंडचं इतकं फायदा झालेला आपल्या सोलापूर जिल्ह्याला म्हणा, सोलापूर नागरिकांना म्हणा, सर्व दृष्टीनं ह्यांच्या सहकार्यामुळं आपण यशस्वी झालेलं आहे. ग्राउंड आपल्या ताब्यात, त्या ग्राउंडची सुधारणासुद्धा होत आहे. आता सांगितले विरे बाबुराणा वगैरे बरेच लोकांचे मोठ्या नावानं सांगितलेले आहेत, त्यांच्या संपर्कात मी पण होतो, परंतु मी शैक्षणिक क्षेत्रामध्ये असल्यामुळं त्यांचा कॉन्टॅक्ट होता मला. आणि या दृष्टिकोनातून चंद्राम गुरुचे कार्य जे आहे ते सर्व दृष्टीनं चांगलं आहे.
मी सिद्धाराम गुरव, जिल्हा परिषद शाळा हत्तूर या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून काम करतो. सहकार महर्षी श्री चंद्राम चव्हाण गुरुजी यांचा पुतळ्याचं अनावरण होणार आहे, यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्ही त्यांच्याच संस्थेमध्ये शिकून आमचा पुढचा जो कार्यभार आहे तो चांगल्या प्रकारे पारतो यांचा आम्हाला अभिमान आहे. फक्त आम्हीच नव्हे तर संपूर्ण या विजापूर रोडमधील किंवा मागास जो समाज आहे, तो लमाण असू दे किंवा इतर असू दे, त्या सगळ्या समाजाचा विकास खरोखरच या चंद्राम गुरुजींच्या कार्यामुळेच विकास झालेला आहे. त्यावेळी आम्ही जेव्हा D.Ed.ला होतो त्यावेळी बरे बरे मोठमोठे मंडळींना त्यांनी आमंत्रित करायचे. रत्नाकर गायकवाड कलेक्टर होते, त्याच्यानंतर संचारचे संपादक रंगाणा वैद्य असो किंवा थोर समाजसेवक बाबा आमटे असो, या सगळ्यांचा त्यांनी आम्हाला उपयोग करून दिला, म्हणून आम्ही त्यांचे खूप खूप उपकार मानतो.
मी पांडुरंग धोंडीबा गोफणे. चंद्राम गुरुजी चव्हाण हे नेहरूनगर येथील रहिवासी आहेत. त्यांनी इथे नेहरूनगरला जो शैक्षणिक संस्था स्थापन केली, मागास समाजसेवा मंडळ ही संस्था स्थापन केली, त्या संस्थेच्या मार्फत त्यांनी अनेक वसतिगृहे, कॉलेज आणि हायस्कूल सुरू केली. त्या माध्यमातून अनेक गोरगरीब मुलांना तिथं वसतिगृहात राहून शिक्षण घेता आलं. त्यामुळे ते विद्यार्थ्यांचं आयुष्य घडलं आणि मोठमोठ्या पदावर ते सेवेत आहेत आजही. अशा संस्थेमध्ये मला सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. मी सध्या मागास समाजसेवा मंडळ या संस्थेमार्फत चालू असलेल्या प्राथमिक गांधी आश्रमशाळा या शाळेमध्ये मी मुख्याध्यापक म्हणून काम करतो. याचा लाभ, याचा फायदा म्हणजे एकंदरीत चंद्राम गुरुजी असल्यामुळे माझं जीवनमान आणि मुख्याध्यापक पदापर्यंत मी आज इथे काम करतो, याचा मला सार्थ अभिमान आहे. आज 12 तारखेला चंद्राम चव्हाण गुरुजींच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे. या ठिकाणी गुरुजींचा पुतळा उभारतो आहे, हे मोठं मलाही मन भरून येतं आहे आणि ऊर भरून येतं आहे. त्याचबरोबर असं मला म्हणायचं आहे की चंद्राम गुरुजींच्या कार्यामुळे येथील जे मागास वर्ग असू द्या, लमाण समाज असू द्या, या सर्वांचा उद्धार झालेला आहे. आणि त्याचबरोबर चंद्राम गुरुजींनी त्यांना शासनाने चंद्राम गुरुजींना दलित मित्र म्हणून एक पदवी देऊन बहाल केला. म्हणून आम्ही एवढंच म्हणू शकतो, चंद्राम गुरुजी केवळ गुरुजी नव्हते, ते एक दलित मित्र होते, शिक्षण महर्षी होते आणि सगळ्यांचं कार्याला त्यांनी वाहून घेतल्यामुळे त्यांचं करावं तितकं कौतुक कमीच आहे. म्हणून मी एवढंच चंद्राम गुरुजीच्या या पुतळ्याला शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी सुनीता संतोष त्रिपनार बोलते. जागृती विद्या मंदिर नेहरूनगर इथे शिकले आहे 10वीपर्यंत. त्यानंतर ना 12वी बाहेर काढले. त्यांच्या शाळेत शिकूनच लहानाचे मोठे झाले. त्यांचे भरपूर पुरस्कार भेटलेत चंद्राम चव्हाण गुरुजी निमित्त. त्यांच्यामुळं आज ग्राउंडवर मी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करते. त्यांच्यामुळं संख्या पण खूप वाढली ग्राउंडवरती, त्यांचा अभिमान खूप वाढतो.
मी प्राध्यापक रवी राठोड सर, समर्थ करिअर अकॅडमी संचालक, गेले 10 वर्षापासून या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहे. तर ह्या शासकीय मैदान नेहरू नगर या ठिकाणी गेले 10 वर्षापासून या ठिकाणी मार्गदर्शन करत असताना या ठिकाणी जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या अंतर्गत या ग्राउंडची ताबा आहे. तर याच्या अगोदर जर बघितलं, चंद्राम गुरुजींनी ह्या ग्राउंडची ग्राउंड अगोदर इथं मशानभूमी होती म्हण, त्यानंतरनं चंद्राम गुरुजींनी ह्या ग्राउंडसाठी ही जागा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि नुकतेच या ठिकाणी जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या ह्याच्यामध्ये अंडरमध्ये हा ग्राउंड असून जसं पाहिजे तसं हा ग्राउंड डेव्हलप नाही आहे. तर अनेक सामाजिक संघटना, जॉगर असोसिएशन ग्रुप असेल किंवा त्यानंतर इतर ग्रुप या ठिकाणी ग्राउंडची स्वच्छता, देखभाल किंवा त्यानंतर अनेक गोष्टीची अडचणी इथं सोडवलं जात आहे. तर जिल्हा क्रीडा कार्यालयाने विशेष लक्ष घालून या ठिकाणी डेव्हलप करावं, कारण ह्या ग्राउंडवर अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडलेले आहेत. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी इथं या ठिकाणी पोलीस भरतीचं प्रशिक्षण घेत आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये त्यांचं भवितव्य आहे, तर विशेष लक्ष घालून हे करावं. त्याचबरोबर ज्या गुरुजींच्या माध्यमातून ह्या ठिकाणी हा ग्राउंड आपल्याला या ठिकाणी मिळाला आहे, तर येणाऱ्या 12 एप्रिलला गुरुजींचं पुतळ्याचं आवरण आहे, त्याबद्दल आमच्या समर्थ करिअर अकॅडमीतर्फे शुभेच्छा देतो.
मी चंद्रकांत केशव पवार, मला CK Pawar म्हणून बहुतेक लोक ओळखतात. माझं शिक्षण इथंच प्रतापनगर, नेहरूनगर, त्यानंतर संगमेश्वर कॉलेज, पुण्याला LLB केलं, त्यानंतर मुंबईला LLM केलं आणि ह्युमन राईटमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा केलेला आहे. गुरुजींच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणानिमित्त मला हे बोलण्याची संधी मिळालेली आहे. प्रथम त्यांच्या स्मृतीस मी नम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे त्यावेळची परिस्थिती, जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेला इकडच्या भागाची बंजारा समाजाची, विशेष म्हणजे लमाण तांडा जो विखुरलेला होता, त्या विखुरलेल्या तांडाला एकत्रित आणून त्यांना वसवणं आणि त्यांच्यासाठी शिक्षणाची सोय करणं, त्यांची पुढील पिढी घडवणं, ह्यासाठी गुरुजींनी आणि चंद्राम गुरुजींनी आणि कमळे गुरुजींनी छानपणे नियोजनबद्ध ही संस्था उभारलेली आहे. मागास समाज सेवा मंडळ नेहरूनगर नुसतं लमाणासाठी नाही आहे. त्या चौकटीत गुरुजींना किंवा कमळे गुरुजींना, चंद्राम गुरुजींना असं बांधून ठेवता येत नाही. सर्व मागास समाजाच्या लोकांच्या कल्याणासाठी ही म्हणजे ही संस्था स्थापन केलेली आहे. ह्या संस्थेमध्ये आमचं शिक्षण झालं. ते शिक्षण होताना जे आमच्यावर संस्कार केले गेले, शिक्षण दिले गेलं, ह्याचाच परिणाम म्हणून आमचं जे भवितव्य, आमचे व्यक्तिमत्व हे घडण्यास त्याला प्रमुख कारण आहे.
गुरुजींच्या त्यावेळची दिनचर्या जर पाहिली, जे सकाळी पहाटे लवकर उठणं, आपलं कपडे नीट नेटकेपणा ठेवणं आणि परिसरामध्ये स्वच्छता ठेवणं, आजूबाजूच्या गावात फिरणं, गावांना भेटी देणं, तिथे ठिकठिकाणी अंधश्रद्धा जी आहेत, अज्ञानपणा आहे किंवा जातीवाद जो आहे त्याच्या पलीकडे जाऊन ते समूळ नष्ट करण्यासाठी त्यांना जनजागृती करणं आणि विद्यार्थ्यांना, लहान मुलांना शिक्षणासाठी इकडं आपल्या संस्थेमध्ये पाठवण्यासाठी सांगणं हे फार मोठं काम आहे. ह्याच्यावरून आम्हाला वाटतं की त्यांच्यावर कर्मवीर भाऊराव पाटील किंवा त्यावेळचे जे जुने त्यांचे गुरुवर्य होते, म्हणजे जसे आपण संत गाडगे महाराज म्हणतो आपण किंवा तुकडोजी महाराज यांचा प्रभाव झालेला, त्यांच्यावर प्रभाव असावा आणि त्याप्रमाणेच ते ह्या संस्थेची उभारणा केली आणि त्याच्यात आमच्यासारख्यांच्या विद्यार्थ्यांच्यावर संस्कार दिले आणि आमचं भवितव्य त्यांनी घडवलेलं आहे.
मी शिवशंकर अप्पासाहेब लालसंगी, मुक्काम पोस्ट विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर. गुरुजींच्या संस्थेमध्ये मी 1968 साली आलो. आत्तापर्यंत मी गुरुजींच्या सानिध्यातच होतो. कायमचं मी त्यांच्या संस्कारामध्ये वाढलो. अनेक प्रकारचे संस्कार आम्हाला चांगले केले त्यांनी. आमच्याबरोबर पहाटे 6ला प्रार्थनेला बसायचे. चांगल्या प्रकारे संस्कार, चांगल्या गोष्टी सांगून आम्हाला संस्कारित केलं. आम्ही फार मोठं त्यांचं आभार मानतो.
मी श्री चव्हाण आरडी, सेवानिवृत्त जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी. श्री चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पुतळा आणण्यासंदर्भात मी एवढंच बोलू शकतो की त्यांच्यामुळे आम्ही घडलेला आहे. हा परिसर केवळ त्यांच्यामुळेच फुललेला आहे, कारण त्यांची दिनचर्या, त्यांचे कार्य हे आमच्यावर संस्कार घडवलेले आहेत आणि त्यातूनच आम्ही त्यांचं आचरण करून आणि ते पालन करून आम्ही शैक्षणिकदृष्ट्या शिक्षण पुढे घेऊन अशा चांगल्या पदावरती कार्यरत आहे व आमचे कुटुंब आम्ही चांगल्या पद्धतीने उभारलेलं आहे. आणि पुन्हा असं सांगावं वाटतं की गुरुजी पुन्हा त्यांचं पुनर्जन्म व्हावं आणि आम्हाला त्यांचं अध्ययन अध्यापनाचं कार्य त्यांनी करावं, हीच आमची त्यांच्या पुतळ्याच्या अनावरणात शुभेच्छा आहे.
मी येसू जाधव, येथील बंजारा नेहरूनगर सोसायटीमधीलच मी रहिवासी आहे. गुरुजींच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर गुरुजींनी ज्यावेळी इथं शाळा चालू केली त्या शाळेमध्येच आम्ही शिकलेलो आहे. त्या शाळेतनं शिक्षण घेऊन आज आमचं पूर्ण कुटुंब सुधारलेलं आहे. आणि गुरुजीची शाळा नसती इथं तर कदाचित आम्ही कुठंतरी मोलमजुरी करून खड्डे काढत बाहेर फिरलो असतो. तर गुरुजींनी शाळा आणली, आज पुढची पिढी घडवली. आणि आम्ही लहानपणापासून बघत आलो की त्यांनी आम्हाला अंधश्रद्धेच्या बाबतीमध्ये ते त्यावेळेस त्यांनी भारूड आणायचे, नाटकं आणायचे, दारूबंदीबद्दल प्रबोधन करायचे. खूप काही त्यांनी प्रयत्न करून समाज सुधारण्याचा खूप प्रयत्न केला आणि त्यातलं 1% का होईना आम्ही त्यांच्या शिकवणीखाली शिकवून करून आमच्यामध्ये बदल झाला आणि आम्ही पूर्ण शिक्षण घेऊन आमचे मुलं बाळं वगैरे आज जे आमचं कुटुंब घरदार आम्ही सगळे सदन झालो आहे हे गुरुजींच्या कृपेमुळे. आज गुरुजी जर शाळा नसती काढली इथं तर आमचा हा समाज इथं राहिला नसता. आज सिटीमध्ये सगळ्यात मोठा नेहरूनगर जो तांडा म्हणून आहे, तांडा तांडा तर वेगळा असतो पण तांड्यातल्या तांड्यात सिटीमध्ये एवढं मोठं तांडा आहे. होळीचे कार्यक्रम असू द्या किंवा इतर आमचे सामाजिक कार्यक्रम, हे सगळ्यांना गुरुजींना सगळ्यांना प्रेरणा देऊन सगळ्या ठिकाणी त्यांनी खूप काही आमचा समाज सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल त्याला दाखवण्यासाठी की बाबा ही गुरुजी हेच गुरुजी की जे समाज सुधारण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, याबद्दल धन्यवाद.
प्रतापनगर येथील तांडा होतं, तिथून 7 किलोमीटर नेहरूनगर, 5 ते 6 किलोमीटरवर नेहरूनगर एक हे पण तांडाच होतं त्यावेळी 1960-70च्या दरम्यान. इथं काही नव्हतं इथं. आणि दुसरी गोष्ट, चंद्राम गुरुजी कोरोली, गुरुजीचं मूळ गाव कोरोली, कोरोलीवरून तो असंच भजन करत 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 आलेला इथं. आणि इथं आल्यानंतर एक संस्था काढून आमच्या समाजाचा बंजारा समाज म्हणजे लमाण समाज म्हणायचं त्यावेळी, आत्ता बंजारा समाज म्हणतात. त्या लमाण समाजाच्या प्रत्येक गावात त्यांनी की म्हणजे भजन करून प्रवचन करायचं, प्रत्येक लोकाला दारू पिऊ नका, हे पिऊ नका म्हणून ते समाजासाठी फार मोठं योगदान त्यांचं आहे. आणि त्यांनी नेहरूनगरला असे शाळा त्यांनी भरपूर काढले, आश्रमशाळा. आश्रमशाळा काढल्यामुळं आमचे समाज बंजारा समाज हा शिकलेला आहे आणि मोठे मोठे कलेक्टर झालेत, DYSP झालेत, सेलटॅक्स ऑफिसर झालेत. आम्ही पण काय एक अधिकारी म्हणून इथं जिल्हा परिषदमध्ये नोकरी करून रिटायर झालो. एक संपूर्ण श्रेय हे चंद्राम गुरुजीवर जातात. त्यामुळे त्याने पण संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात काय योगदान त्यांचं एवढं कष्ट आमच्यासाठी केलेलं आहे ते कोणीच आमच्या समाजात एक, आणि त्याला दलित मित्र म्हणून पदवी मिळाली. केवळ आमच्या समाजाचं चांगलं काम केलेलं आहे, त्याच्यामुळं आमच्या बंजारा समाज हा सोलापूर जिल्ह्यात ह्यांच्यामुळं नावलौकिक झाला. आणि संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही जाऊ दे, चंद्राम गुरुजी लालसिंग सर आहे का असं विचारतात आम्हाला, कुठेही जाऊ दे, ह्यांचं नावाचं नोंदलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.